देशी गायींना राज्यमातेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतल्यानंतर नांदेडमध्ये गोमाता प्रेमींनी जल्लोष साजरा केला. राज्यातील देशी गायींचं पालनपोषण करण्याबाबत पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने हा निर्णय घेतल्याचं जाहीर केलं आहे. महाराष्ट्र सरकारनं देशी गायींना राज्यमाता गोमाता म्हणून घोषित करण्याचा निर्णय घेतला आहे. सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य सरकारनं अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यामध्ये महाराष्ट्रातील देशी गायींना राज्यमाता गोमाता घोषित करण्याच्या प्रस्तावावर चर्चा करण्यात आली. चर्चेअंती हा प्रस्ताव मान्य करून या संदर्भातला शासन आदेश अर्थात जी आर जारी करण्यात आला आहे. या निर्णयाचे नांदेडमध्ये गोमाता प्रेमींनी उत्साहात स्वागत केले. हनुमान पेठ मंदिरापाशी आतिषबाजी करून जल्लोष करण्यात आला. नांदेड शहरात आणि खडकूत येथे प्रामुख्याने बाबा जगदीशजी महाराज गोशाळा चालवत आहेत. तिथेही या निर्णयाचे स्वागत करण्यात आले. या निर्णयामुळे गोप्रेमींना आनंद झाल्याची प्रतिक्रिया गोप्रेमी विनायक मालपानी यांनी दिली.
गेल्या चाळीस वर्षापासून बाबाजी ही गोशाळा सुचारू रूपाने चालवत आहेत आणि आजच्या घडीला जवळपास नऊशे गोवंश आपल्याजवळ आहेत. गाडीपुरा गोशाळेमध्ये ऐंशी गोवंश आपण इथं पाहत आहोत. खडकूत गोशाळेमध्ये नऊशे गोवंशाची एकदम सुचारू पद्धतीने बाबाईच्या माध्यमातून सेवा केली जात आहे आणि चाऱ्याची, खाण्यापिण्याची अगदी मोठ्या प्रमाणावर व्यवस्था आहे. कधीही असं दुष्काळ असो, पाण्याची व्यवस्था कधी असो किंवा नसो, चाऱ्याचा इथं कधी तुटवडा पडत नाही. खाली गुडसारखे पौष्टिक आहार आपल्याकडे नेहमी उपलब्ध असतात गोमातेसाठी. दानदात्यांचा खूप भरपूर आपल्याकडे सहयोग आहे आणि कोणतेही सरकारी अनुदान न घेता ही गोशाळा स्वावलंबी चालवली जाते बाबाईच्या माध्यमातून. म्हणजे सरकारचं कोणते आपल्याला अनुदान मिळत नाही. राज्य सरकारने गोमाताला राज्यमाता हा दर्जा दिला, ही एक प्रचंड आनंदाची बातमी आहे. आमच्या गो सेवकासाठी खूप प्रचंड आनंदाची बातमी आहे. गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही गोसेवा करत आहोत, सरकार कोणता निर्णय घेत नाही गोमातेसाठी, परंतु राज्य सरकारने हा निर्णय घेतला तर आम्ही काल महावीर चौकामध्ये, नांदेडमध्ये येथे महावीर चौक येथे एक जल्लोष साजरा केला. मोठ्या प्रमाणामध्ये आतिषबाजी केली, जिलेबी वाटली आणि एक आनंदोत्सव आम्ही साजरा केला की माताचा दर्जा गोमाताला मिळाला, ते पण राज्यमाता म्हणून. हे प्रचंड आनंदाची बातमी आहे. ढोल ताशाच्या गरजा गजरा आपल्या गरजामध्ये आपण काल जल्लोष साजरा केला.